नमस्कार, मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजचा विषय काय आहे. तर आज मी तुम्हाला माझं पुण्यातलं kitchen दाखवणार आहे, म्हणजे kitchentour करणार आहे आणि मी कसं ठेवलं आहे आणि किती मोठं आहे साईजनं ते सुद्धा दाखवणार आहे. कारण इथे पुण्यात राहायचं म्हटलं की कंजेस्टेड याच्यामध्ये राहावं लागतं आणि काही 1 RK वगैरे पण असतात. 1 BHK जरी असला तरी kitchen खूप छोटा दिला जातो त्याच्यामध्ये. पण आम्ही जिथे राहतो ते जुनं बांधकाम आहे, त्यामुळं खूप मोठं kitchen आहे, एकदम पाहिजे तसं गावाकडे असतं तसं kitchen आहे माझं. तर इथे आम्ही रेंटने राहतो, तर रेंटेड आहे, पण एकदा kitchentour करते आणि तुम्ही कसं वाटतंय ते मला कमेंट करून कळवा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण सुरुवात करूया. तर एंट्रीपासून सुरुवात करूया आपण. तर हा आहे हॉल आणि इथून हॉलमधून एंट्री आहे. त्यानंतर इकडे आतमध्ये आल्यानंतर इथे 2 बाथरूम आहेत, टॉयलेट आणि ते सेपरेट आहे. त्यानंतर समोरच मी देवघर ठेवलेलं आहे, इथे जागा आहे देवघरासाठी, ते समोरच देवघर ठेवलेलं आहे. आल्या आल्या समोर देवाचं दर्शन होते. तर असं आहे माझं छोटंसं देवघर. त्यानंतर इथे पाणी ठेवलं आहे प्यायचं आणि इथे जागा होती त्याला, पण मला गॅस खाली घेता येत नाही नंतर, त्यामुळं ते पलीकडच्या बाजूला ठेवलं आहे. इथे बनवलेला स्वयंपाक ठेवते आणि हा माझा गॅस. इथे विंडो आहे, ते एक चांगलं आहे, म्हणजे फोडणी वगैरे दिले तर सगळ्या घरामध्ये स्मेल वगैरे होत नाही. त्यामुळं हा ओटा, त्याच्यावर गॅस, बेसिन आणि इथे पण ठेवायला कट्टा आहे छोटासा बेसिनच्या वर. तर इथे मी साबण वगैरे ठेवते, हँडवॉश ठेवते, त्यानंतर कुकर आणि अशी पातेले वगैरे ठेवते, एक्स्ट्राचं सामान ठेवते तिथे. आणि ओट्याच्या खालीच आहे हे सामान ठेवण्यासाठी, बरण्या ठेवायला.
तर ओट्याच्या खालीच आहे कट्टा, एक कडप्पा लावलेला त्यांनी. तर तिथे मी माझ्या सगळ्या भरण्या आणि त्याच्यामध्ये सामान ठेवते असं, जेणेकरून मला ते घ्यायला बरं पडतं. त्याच्या खाली आहेत माझे पिठाचे डबे, गव्हाचा, ज्वारीचा म्हणजे पीठ आहे त्याच्यामध्ये. पाठीमागे कांदे आहेत पाटीमध्ये ठेवलेले आणि असे खाली ओतले तर खराब होतात, त्यामुळं तसे ठेवले झाकून. त्यानंतर तिथे एक्स्ट्राचा कुकर मोठावाला, तो कधी बिर्याणी बनवायची असेल तर यूज करते. आणि इथे तांदूळ कोलम, त्यानंतर तो पाठीमागचा आहे तो रेशनचा तांदूळ आहे, इडली वगैरे करण्यासाठी ठेवला आहे. आणि इथे आहे गॅसची टाकी, त्याच्यावरती कॅरीबॅग वगैरे एक्स्ट्राचे ठेवत असते कधी लागल्या तर. तर समोरचा भाग हा kitchen मध्ये एंट्री केल्या केल्या असा आहे. बेसिनच्या खालीच त्याची जाळी ठेवते भांड्याची. समोरच्या बाजूला ओटा झाला की इकडे आहे हा भाग. तर इथे रॅक आहे माझं, त्याच्यावरती असे भांडे वगैरे ठेवले. तर kitchen च्या खाली कडप्पा असल्यामुळे इथे मला भांडे ठेवायला जागा भेटते प्रशस्त अशी. याच्या खाली ठेवले डबे, त्याच्या ह्या तिन्ही डब्यांमध्ये कुरडया पापड्या वगैरे त्यांनी भरलेले आहेत. आणि इथे पातेले वगैरे, इथे वाट्या, इथे ग्लास, टिफिन डबे वगैरे आहेत तिथे. त्यानंतर इथे या हंडा भरलेला असतो kitchen ओट्यावरती, पण आज भरून आणलेला नाही. आणि याच्यामध्ये मी एक्स्ट्राचा जो किराणा शिल्लक असतो तो भरून ठेवते. तर इथे मधल्या स्पेसमध्ये आणि त्याच्या बाजूलाच आहे फ्रीज. तर हा आहे फ्रीज आणि फ्रीजवरती मिक्सर वगैरे ठेवला आहे. इथेच बोर्ड आहे, त्यामुळं मग मिक्सर यूज होतो. इथे ठेवायला जागा पण आहे. आणि ओट्यावरती ठेवायला बोर्ड नाही, जागा आहे भरपूर, पण तिथे स्विच नाही, त्यामुळं इथे ठेवलं आहे. आणि याच्यामध्ये गोळ्या वगैरे एक्स्ट्राचं सामान. आणि हा माझा फ्रीज. तर असं आहे माझं छोटंसं kitchen.
तर तुम्हाला माझं छोटंसं kitchen कसं वाटलं ते मला कमेंट करून कळवा. तर हे माझं पुण्यातलं छोटंसं kitchen आहे. तर आणि असं मी अरेंजमेंट केलेली आहे मला जमेल तशी. ती सुद्धा कशी वाटली आणि तुम्हाला वाटत असेल काही चेंज करायला पाहिजे तर ते मला कमेंट करून कळवा. मग मी तो नक्कीच करेल. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत. Bye bye.